जरांगींचा मोर्चा आता जालना जिल्ह्यातल्या शहागड या ठिकाणी पोहोचलाय आहे बीड जिल्ह्यातल्या गेवराई तालुक्यातल्या कोळगाव या ठिकाणी मोर्चा सहभागी झालेल्या आंदोलकांच्या जेवणाची व्यवस्था करण्यात आलेली आहे आज रात्रीचा मुक्काम मातोरी गावाजवळ असणार आहे जरांगींचा मोर्चा अंतरवाली सराटीमधून आज सकाळी निघाला आणि त्यानंतर आता जालना जिल्ह्यातल्या शहागड या ठिकाणी मोर्चा पोहोचलेला तर बीड जिल्ह्यातल्या गेवराई तालुक्याच्या कोळगाव या ठिकाणी मोर्चामध्ये सहभागी झालेल्या आंदोलकांच्या जेवणाची व्यवस्था करण्यात आलेली आहे दरम्यान या संदर्भात संवाद साधला आमचे प्रतिनिधी नितेश महाजन यांनी मोर्चा मध्ये बघू शकता महाराष्ट्र आणि मराठवाड्यातून या ठिकाणी हजारो मराठा आंदोलक मोर्चा मध्ये सहभागी झालेले आहेत आणि आता मुंबईच्या दिशेने हे सगळे आंदोलक निघालेले आहे नेमक्या या आंदोलकांचं म्हणणं काय आहे का नेमके मनोज झोरंगे पाटणावर मुंबईला जाण्याची वेळ आली या संदर्भात बोलण्यासाठी मनोज झोरंगे पाटील आपल्या सोबत आहे दादा अखेर मोर्चा निघालाय मुंबईच्या दिशेने हो बाबा तुफान फुल झालाय पुढपर्यंत जर आता तर ही वेळ आहे एवढी गर्दी आहे तर पुढं कस मी नव्हते बघितलं इतकं फुल पुढं झालंय म्हणून दोन चार किलोमीटर तुम्हाला वाटलं होतं का एवढी गर्दी होईल म्हणून अपेक्षित आम्ही जे आमचे निवेदनाचे टप्पे पाडलेले त्यानुसार काम सुरू आहे जर मुंबईचा आकडा तुम्ही तीन कोटी सांगितलेला आहे आत्ताची तर हजारो बांधव जमलेले आहे मुंबईत मुंबईत गेल्यानंतर काय अवस्था होईल मुंबईची काय नाही शांततेत बसणार आहेत आम्ही पण मुंबईच्या गल्ली गल्लीत मराठाच असणार आहे सरकारला काय आव्हान कराल आता काय आव्हान केलेलं आहे आतापर्यंत लक्षातच त्याला मी काय करू आता सरकारशी चर्चा सुरूच राहणार आहे का कारण अजूनही तुम्ही म्हणालात की आम्ही असं आव्हान करण्यात आलेलं आहे की चर्चा सुरूच ठेवू त्यानुसार तुम्ही चर्चा सुरू ठेवणार आहे का आणि कोणाचा फोन आलाय का आता चर्चा सुरू ठेवली तरी आमची तीस मागणी बंद केली तरी तीच